जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. उत्तम व्यवहारातून धन जोडायचे हे आपल्याला समजलं पाहिजे. पण आपल्याला समजतच नाही हो जीवन कशासाठी भेटलंय. बरं, जीवन म्हणजे काय कळलंय का आतापर्यंत आपल्याला? जीवनात आलोय तर आपण या जन्माला आलोय. What is the exact definition about life? नेमकी जीवनाची व्याख्या काय? तसं पाहायला गेलं, everybody has different definition about life. Suppose for example, cricketer says cricket is life, actor says acting is life, writer says article is life, poet says poem is life, singer says singing is life, teacher says teaching is life, housewife says work is life, little child says play is life. But I must say, life is a very small gap between birth and death, so that in this gap be happy and try to make others happy. Enjoy every moment of life. काही जण म्हणतील म्हणजे कळ कळलेलं आहे, बऱ्याच जणांना कळतंय. माझ्यासमोर एज्युकेटेड हाय एज्युकेटेड माणसं इथं आहेत आणि मला फार येतंय म्हणून मी कधीच बोलत नाही बरं का. मी नेहमी सांगत असते, English language is the most important for the communication. दळणवळणाच्या साधनासाठी इंग्रजी भाषा अत्यंत गरजेची आहे. आपल्या लेकरांना आपण ज्ञान पूर्णपणे दिलं पाहिजे बरं का. आज माझी मुलगी माझ्यासोबत कधीच मराठीत लवकर बोलत नाही, तिच्यासाठी मला काही काही नाही सापडणारे शब्द जगात येत आहे ते पण मला डिक्शनरीमध्ये पाहून घ्यावे लागतात. म्हणजे आपल्यापेक्षा चांगल्या व्यक्तीकडे आपण बघत गेलो का आपण शिकत जातो, आणि खालच्या लोकांकडे बघत गेलो का असं म्हणलं का ह्याला तर माझ्या इतकं पण येत नाही, आपल्याला खूप येतंय, मग माणूस काहीच शिकू शकत नाहीये. पण आपल्यापेक्षा ज्यांना जास्त येतंय, सांगू तुम्हाला, प्रपंच करत असताना कधीही आपल्यापेक्षा खालच्या म्हणजे आपल्यापेक्षा परिस्थितीनं गरीब असणाऱ्या माणसाकडं पाहून प्रपंच करा, आणि परमार्थ करत असताना आपल्यापेक्षा उंच व्यक्तीकडे पाहून परमार्थ करा, तेव्हा तुमचा परमार्थ सफल होणार बरं का. त्याला इतकं पाठ आहे ना, मी पण करणार आता त्याच्यापेक्षा जास्त, तर तुमचा परमार्थ नक्की सुकर झाल्याशिवाय राहणार नाही बरं का. का भेटलंय आपल्याला जीवन? जीवन म्हणजे काय? तर जीवन म्हणजे जन्म आणि मृत्यूमधलं अगदी छोटासा अंतर, that is called life. त्याचं नाव जीवन आहे. मग ते किती असेल सांगता येत नाही. शंभर वर्षाचं आयुष्य दिलंय खरं देवानं, पण कोण शंभरी गाठतंय हो आता? कोण गाठतंय शंभरी? इथं पन्नास वर्ष सुद्धा पूर्ण व्हायनात माणसाला, अगोदरच ऑनलाईन तिकीट बुकिंग चालू आहे.
हां, मग आहे ना तो जोपर्यंत आहे जीवन आहे ना तोपर्यंत आपल्याला समजलं पाहिजे. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मगर वक्त बीता जा रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतनी दौलत कमाकर, न कब्र में अलमारी है न कफन में जेब है, और ये मौत के फरिश्ते रिश्वत भी नहीं लेते. मृत्यू इथं आल्यानंतर तो म्हण त्याला आपण म्हणलो हे बघ माझ्या आयुष्याची कमाई ही, तेवढी कमाई त्याला द्यायची आणि त्याला म्हणायचं मला अजून दोन चार दिवस दे ना वाढवून वेळ, नाही भेटू शकत. आपल्याला मोजून श्वास दिलेले तर श्वास संपले की इथून जावं लागतंय बरं का. म्हणून धनाने कधीही सुखप्राप्ती होत नाही. धनाने तुम्ही भौतिक वस्तू विकत घेताल, तुम्ही कॉट विकत घेताल, कॉटवर दहा हजाराची गादी घेताल, पण झोप कुठून घेणार? झोप कधी येते माणसाला माहिती आहे चांगली? ज्यावेळी आपण कधीही पापकर्म करत नाही ना, आपण कधीच कुणाला दुखवत नाही, तेव्हा आपल्याला चांगली झोप लागते. काही काही माणसं म्हणतात अहो एवढ्या गोळ्या खातो पण झोपच येत नाही. येणारच नाही तुला, सगळ्यांचे मुंडके मोडून तू बसलाय, तुला झोप येईल कशी? हां, सुखाची झोप तेव्हा लागते. बालपणी चांगले कर्म केले की तारुण्य चांगलं जातं, तारुण्यात चांगले कर्म केले की म्हातारपण चांगलं जातं, आणि म्हातारपणात चांगले कर्म केले की मृत्यू आपला सुखकर होतो बरं का. म्हणून आपण चांगले कर्म करत राहिले पाहिजेत.